माजी नगराध्यक्ष संतोष शृंगारपुरे यांच्या नवीन व जुन्या स्टाफने एकत्र येऊन स्वर्गीय राहुल धारकर यांची 24वी पुण्यतिथी साजरी केली. स्वर्गीय राहुल धारकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उपस्थित सर्वांनी पूजन केले. स्वर्गीय राहुल धारकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी I day care संस्थेच्या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत केली जाते. यावेळीही I day care संस्थेच्या विद्या खराडे यांच्याकडे आर्थिक मदत सुपूर्द केली. विद्या खराडे यांनी बोलताना सांगितले की 2010 पासून संतोष शृंगारपुरे व त्यांचे सहकारी I day care संस्थेच्या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करत आहेत. त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. यावेळी माजी नगराध्यक्ष संतोष शृंगारपुरे, दत्तात्रेय वारकर, रघुनाथ पाटील, शरद काळे, दत्तात्रेय सोईलकर, सचिन नागते, निखिल आठवले, मनीष कनोजिया, निलेश शेडगे, हेमंतकुमार खोचरे, विजय शहा, मंगेश पिलोलकर, विनायक फडके व I day care संस्थेच्या विद्या खराडे उपस्थित होते.
राहुल धारकर साहेब जाऊन आज आपल्यातून जाऊन आज जवळजवळ 24 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त I day care संस्था 2010ला सुरू झाली तेव्हापासून शृंगारपुरे साहेबांनी एक त्यांचा नियम केलेला आहे की त्यांच्या स्मृतिदिनी एका मुलाला दत्तक घ्यायचं आणि तो आजपर्यंत अखंड त्यांनी पाळलेला आहे. तर त्या संस्थेकडून त्यांचे खूप खूप आभार.
जनोदयकरिता विनायक पाटील, पेण.